नमस्कार शेळीपालक मित्रांनो, shenavi farm या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. समोर जो लॉट पाहताय तो पूर्ण लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. या लॉटमध्ये gujari, sirohi, sojat, beetal अशा वेगवेगळ्या प्रकारचे मिक्स ब्रीड आहे. तर यांचे सरासरी वजन चाळीस ते शंभर किलोपर्यंत आहे. तर कोणाला हवे असेल तर नक्कीच संपर्क साधा. मातोश्री गोट फार्म, वांबोरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर आहे सत्तर बासष्ट एकाहत्तर सदतीस तेरा.